चला तर मग आज आपण बटाटा चवळी पौष्टिक आणि झटपट होणारी ही भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी प्रोटीनयुक्त आणि फायबरनी भरलेली असते, आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. ही साधी छोटी चवळी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेली आहे आणि सकाळी यामधलं पाणी काढून घेतलेले आहे. दोन बटाटे जाड कट करून घेतलेले आहेत. सुके खोबरे, कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून यामध्ये अगदी कमी कांदा टाकायचा आहे. कोणताही पदार्थ असा कांद्याबरोबर शिजवला की त्याची चव खूप छान येते. थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपण यामध्ये आता ही चवळी टाकून कुकरला याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कोणतेही कडधान्य छान शिजले की त्याची चव छान लागते. आता आपण यामध्ये मोठे कट करून घेतलेला बटाटा यामध्ये टाकायचा आहे. चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे. मी इथे साधं गुलाबी सैंधव मीठ मिळते ते टाकलेलं आहे. आता आपण कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊया. इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं असं तव्यामध्ये छान लालबुंद भाजून घ्यायचं, म्हणजे भाजीमध्ये तेल छान उतरतं आणि भाजीला तर्री चांगली येते. ही अशी पौष्टिक हेल्दी सात्विक भाजी तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान लागते. तर त्याच तव्यामध्ये आपण इथे कांदा टाकलेला आहे. आता कांदासुद्धा आपण तेल टाकून छान भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे. यामध्ये गॅस फास्ट करून चांगला लालबुंद कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता आपल्याला कांदा भाजण्यासाठी थोडा वेळ जास्तच लागतो. तर आता इथे आपण टोमॅटो टाकायचा आहे. हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत, त्यामुळे हे मोठे कट करून घेतलेले आहे. त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीरच्या देठ टाकायचे आहेत. या पद्धतीने कोथिंबीरच्या देठामध्ये खूप चांगली चव असते, तुम्ही भाजीमध्ये नक्की वापरून पहा. इथे आपली ही चवळी चांगली शिजलेली आहे. आता ही कुकर आपण थंड करून घ्यायचा आहे. बटाटा आणि चवळी एकदम मऊ लुसलुशीत आपण शिजवून घेतलेली आहे. इथे चेक करायचं आहे. पहा अगदी ही मऊ शिजलेली आहे आपली चवळी, बिलकुल यामध्ये गरे राहिलेले नाही. आता ही मसाला थंड झाला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन आता वाटून घेऊया. त्यामध्येच लसूण आणि अद्रकचा एक तुकडा टाकायचा आहे.
त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण कांदा टोमॅटोसुद्धा बारीक वाटून घेणार आहोत. तुम्हाला जर या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे रेसिपी तुमचे नातेवाईक आणि मित्रपरिवार यांच्यामध्ये नक्की शेअर करा. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये अशी एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडाडली की आपण त्यामध्ये लसूण, खोबरे, जिरे आणि कढीपत्ता हे टाकलेलं आहे. थोडीशी हळद, अगदी चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. हे छान असं तेलावरती परतवून घ्यायचं, म्हणजे फोडणी चांगली बसते. त्यामध्ये कांदा टोमॅटोचं वाटण आता आपण टाकलेलं आहे. आपण हा कांदा टोमॅटो अगोदर भाजून घेतला होता, त्यामुळे तेलामध्ये सुद्धा हा पटकन भाजला जातो. अशी तर्रीदार सुकी भाजी चवीला सुद्धा खूप छान लागते. इथे लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा किती छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. असा छान मसाला भाजला की भाजीला चवसुद्धा चांगली येते. आता यामध्ये टाकूया आपण ही शिजवून घेतलेली चवळी. यामध्ये तुम्हाला हवे तर तुम्ही आणखीन पाणी वाढवू शकता, पण आपण ही आज सुकी भाजी बनवणार आहोत. पातळ भाजीचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. आता ही झाकण ठेवून एक याला उकळी काढून घ्यायची, म्हणजे छान आपली भाजी बनते. ही भाजी भाकरीबरोबर, नानबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर अशी ही भन्नाट चवीची भाजी कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.